2026चा आयोगाचा सर्वात मोठा आणि महत्वाचा निर्णय आणि आनंदाचा निर्णय आहे. एमपीएससी ज्याला आपण आयोग म्हणतो, 2026 पासून आता हा सर्वात मोठा बदल केलेला आहे. बघा, राज्यसेवेची जाहिरात आलेली आहे आणि त्याची जी तारीख आहे 31 डिसेंबर 2025 ते 20 जानेवारी 2026 पर्यंत तुम्हाला जाहिरातीमध्ये तुम्हाला फॉर्म भरायला, फिलअप करायला नोटिफिकेशन चालू होणार आहे. परंतु जो निर्णय आलाय तो समजून घ्या. आणि यानंतर आता जे आपण म्हणतो ना की एक्झाम समोर जातात, एक्झाम समोर जातात, एमपीएससी प्रॉपर एक्झाम घेत नाही, है ना, प्रत्येक वेळेस एक्झाम पोस्टपोन होतात, आता हे होणार नाही आहे. खूप मोठा निर्णय आहे. काय सांगितलं टाकलाय बघा, एकदा तुम्हाला दाखवतो यामध्ये. ते ह्या नोटिफिकेशन मध्ये मेन्शन केलं, झूम करून दाखवतो बघा, व्यवस्थित वाचू आपण शांततेत. तर बघा, याच्यामध्ये झूम केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, म्हटलेलं आहे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2026च्या आयोजनाच्या दिनांकास अन्य संस्थेची परीक्षा असल्यास, कोणती परीक्षा द्यायची आहे याबाबतचा निर्णय उमेदवारांनी स्वतः घेणे आवश्यक आहे. डायरेक्ट बोल्ड केलेला आहे, बोल्ड, एकदम बोल्ड करून स्वतः घ्यायचं आहे. जर तो कधी सेंट्रलची एक्झाम असते, कधी स्टेटच्या अदर इतर एक्झाम असते आणि मग मागणी होते एक्झाम पोस्टपोन करा, या दिवशी हे एक्झाम आली, या दिवशी एक्झाम आली, तर आता एमपीएससी यानंतर पोस्टपोन करणार नाही एक्झाम. ज्या दिवशीला तुमची तारीख आहे त्याच दिवशी एक्झाम असणार आहे, त्यानुसारच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अदर कुठली पण एक्झाम असेल तरी एमपीएससीची डेट वाढणार नाहीये, हे लक्षात ठेवायचं सर्वांनी. म्हणून फॉर्म भरताना व्यवस्थित फॉर्म भरा आणि कुठल्या फॉर्म दिवशीला आपली एक्झाम आहे ते लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.